नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, अश्विनला घरी आल्यावर कळतं की तन्वीचा हात सायलीने भाजलाय. हे ऐकून त्याला फार काळजी वाटते. बिचारी, तिला किती त्रास द्यायचा अजून आपण, आपल्यामुळे बिचारीला कायमच त्रास होत आलाय. आणि हे ऐकल्यानंतर सायलीच्या डोळ्यातनं पाणी येतं, कारण खूपच रुक्षपणे अश्विन तिच्या बाजूनी बाजू घेऊन बोलत असतो. हे पाहून सायलीला वाईट वाटत असतं. प्रत्येकजण सायलीला टोचून बोलत असतं आणि सायली हे काही सहन करू शकली नाही. तिच्या डोळ्यातनं घळाघळा पाणी वाहू लागतं. तिला शिक्षाही देण्यात आलेली असते की किचनमध्ये जायचं नाही आणि ती तिच्या रूममध्ये निघून जाते. नेहमीप्रमाणे अर्जुन घरी येतो. त्याला सायलीला काहीतरी सांगायचं म्हणून घाईघाईने जात असतो. तितक्यात आजी पाठीमागनं टोंट मारून बोलू लागली, आता हे आले, यांची बायको दिवसभर कारस्थाने करत्या आणि हे आले की हे यांच्या वेगळे, असं म्हणून टॉन्ट मारल्यानंतर आजीला उत्तर देण्यासाठी लगेचच अर्जुन पुन्हा एकदा मागे वळून म्हणतो, खरोखर तू जे बोलली ते खरं आहे, माझी बायको आहेच कारस्थानी. नाही, तू एक डायरी घेऊन बसत जा आणि रोज 40-50 कारस्थान ती रोज करतच असेल, ते सगळे लिहून ठेवत जा, म्हणजे कसं तुला विसरायला होणार नाही, हो की नाही? त्यात अश्विन म्हणतो, किती बाजू घेशील बायकोची, आजीशी थट्टा मस्करी करून बोलणार. तेव्हा म्हणतो तो, नाही मी ना सिरियस मूडमध्ये आहे, अजिबात थट्टा करत नाही. आणि मग त्याच्या रूमकडे तो येऊ लागतो. तिकडे सायली बसलेली असते, तिचे डोळे पाणवलेले असतात. ते पाहून त्याला काळजी वाटते. तेव्हा ती म्हणते, काही नाही, घरातले कुरबुरी तर चालूच राहणार, तुम्ही काय सांगताय सांगा. तेव्हा तो सांगतो, आपल्याला आत्ताच्या आत्ता मधुभाऊंकडे जायचं आहे, अर्जंट आहे. तेव्हा ती म्हणते, आज नको ना. पण तो म्हणतो, समजते की तुला, मी ना रस्त्याने सांगते तुला काय झाले, खूप मोठी गडबड झाली आहे, ती आता आपल्या मधुभाऊला सांगायची आहे. म्हणून तो तिला हाताला खेचत खाली घेऊन येतो आणि आजी म्हणते, आला नाही तर चालला बायकोच्या मागे बघू बघू करत. आता बायकोने रडून रडून सांगितलं असेल काय झाले काय नाही, आणि बिचारी म्हणून लगेच तिला मग हॉटेलला जेवायला घेऊन जात असेल. अर्जुनला काहीच समजत नाही. तेव्हा मात्र सगळेजण सांगत असतात, बिचारी काही नाही, ही ना फारच पातळयंत्री षडयंत्री बाई आहे, हिने मुलाचे कान भरले आणि मुलगा लगेच तिला घेऊन निघाला आणि दिवसभर किचनमध्ये जाऊ दिले नाही, मी किती कशी उपाशी आहे, चल मला हॉटेलला घेऊन, असं म्हणाले असेल. हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, मला तिने काही सांगितलं नाही, पण आता तुमच्यामुळे तर नक्कीच कळलं की ती उपाशी आहे. आता तिला मस्त 5 स्टार हॉटेलमध्ये घेऊन जातो, मस्त आम्ही कॅन्डल लाईट डिनर करतो, हो की नाही, म्हणजे कशी मज्जाच येईल. नवीन लग्न झालेलं आहे आमचं, मस्त रोमॅन्टिक मूडमध्ये जेवण करू आणि येऊ अर्ध्या रात्री घरी, असं म्हणत तो तिथून निर्लज्जपणे त्याच्या बायकोला घेऊन जातो. आजी म्हणते, हा मुलगा वाया गेला ह्या मुलीसोबत राहून राहून. इकडे प्रियाचे नवीन नवीन डाव, तिला फारच झोंबलं जेव्हा सायली बोलली की तुझं प्रेम खोटं होतं, माझं प्रेम खरं होतं म्हणून ते जिंकलं. हे ऐकून आता पुढे काय प्लॅन करावा म्हणून तिने अश्विनला अक्षरशः मेसेज टाकलेला असतो की मी जीव देऊ का, मी जीव देते, मला जगावंसं वाटत नाही. आणि हा मेसेज ऐकल्यानंतर बापरे, मूर्ख अश्विन लागला लगेच अंगाचं कापरं करायला, लागला लगेच त्या मोबाईलमध्ये तिला कॉल करण्यासाठी बाजूला येऊन बोलायला.
तिला फोन करतो. ती म्हणते मला जगावंसं वाटत नाही, काही खावं वाटत नाही, माझं मनच लागत नाही, मी इतकी वाईट आहे का रे? अर्जुनने मला इतके माशीप्रमाणे बाहेर काढून फेकलं, मी इतकी खराब आहे का? माझ्यामध्ये काही चांगुलपणा आहे की नाही रे? मला ना जगावंसं वाटत नाही, मला कंटिन्यू असं वाटतं माझा जीवच द्यावा, आत्महत्याच करावी. हसत असते इकडे बोलताना. अश्विन मात्र म्हणतो तुला माझी शपथ, असं काही विचार करायचा नाही, तुला मी समजवलं ना, मनात कुठल्याही प्रकारचा विचार काहीच आणायचं नाही. तेव्हा म्हणते ठीक आहे, फक्त आणि फक्त तुझ्यासाठीच, तू जसं म्हणतो तसं करेल मी आणि जेवण पण करेल, अजिबात काळजी करू नको असं म्हणत तिकडे खिदी खिदी हसते आणि फोन ठेवते. कसा मासा गळायला लागलाय, आता लवकरच ह्या मास्याला आपल्या तावडीत घ्यायला हवं म्हणून तिची नवीन प्लॅनिंग सुरू झालेली असतात. इकडे मधुभाऊ नेहमीप्रमाणे गोळ्या वगैरे घेऊन झोपायच्या तयारीत असतात. तेव्हाच तिथे अर्जुन आणि सायली दारात येतात. त्यांना पाहून कुसुमताई फार आनंदी होते. त्यांच्यावरनं भाकर तुकडा ओवाळून टाकायला नवीन लग्न झालेल्या जोडप्याचं स्वागत करायला ती घाईघाईने ताट घेऊन येते, त्यांची दृष्ट काढते आणि मग त्यांना घरात घेते. मधुभाऊ त्यांना पाहून आनंदित होतात, पण म्हणतात चाललो मी पॉईंटवरती, तुम्ही बसा घरामध्ये. मग सायली त्यांना थांबवते, बसा म्हटलं ना तुम्हाला, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, तुमच्यासाठी आम्ही इथे आलो आहोत आणि तुम्ही कुठे निघालात? आणि सायली त्यांच्याशी जोरात बोलते, त्यांना बसायला सांगते, हक्काने त्यांच्याशी मग बोलू लागतात. खरं तर जोशी वकील फारच खराब माणूस आहे, त्याच्याविरुद्ध माझ्याकडे पुरावा आहे, मग तुम्ही माझ्या विश्वास ठेवला नसता, त्यांनी तुम्हाला मुद्दाम दिशाभूल केली, तुम्हाला सही करायला जाऊ नका असंही सांगितलं. हे मला कळल्यानंतर मी कुसुमताईंना सांगितलं आणि मग कुसुमताई तुम्हाला खोटं बोलून घेऊन गेल्या, नाहीतर इतक्या दिवसात पोलिसांनी तुम्हाला पुन्हा एकदा जेलमध्ये टाकलेलं असतं. सबूत म्हणून त्यांनी महिपतसोबतचं बोलणंही ऐकवलं आणि हे सगळं ऐकल्यानंतर मधुभाऊंना फार पश्चाताप होतो. मधुभाऊंना ती पहिली भेट आठवते जेव्हा स्वतःहून जोशी त्याच्याकडे आलेला, कसं साधंच भोळे रूप घेतलेलं, ते सगळं आठवून त्याला खरंच मी कसं चुकलो म्हणून त्याला वाईट वाटू लागतं. मधुभाऊ म्हणते मी माणसं ओळखण्यात कधी चूक केली नाही, आज एवढी मोठी चूक कशी केली मी, मी जोशी वकिलाला कसं ओळखू शकलो नाही. त्यावेळेला अर्जुन त्यांना समजूत घालतो. कुसुमताई म्हणते खरंच तुमच्यामुळेच आम्ही वाचलो, नाही तर पुन्हा एकदा मधुभाऊ आत्ता जेलमध्ये असतात. अर्जुन त्यांना म्हणतो तुम्ही त्यांना फोन करू नका आणि त्यांना सांगूही नका, सावध करू नका, नाहीतर तुम्हाला माहिती आहे महिपत काहीही करू शकतो, त्याच्या मुलीला वाचवण्यासाठी तो तुम्हाला काही करून फासावर चढवणार म्हणजे चढवणार, तेव्हा आपल्याला सावध राहायला हवं. ठरल्याप्रमाणे पुढचा प्लॅन त्यांनी मधुभाऊंना सांगितला आणि मग आम्ही निघतो असं म्हणाल्यानंतर लगेचच मधुभाऊ पुन्हा एकदा अर्जुनला हाक मारतात आणि त्याला माफी मागू लागतात की मी किती वाईट वागलो, तू माझ्याकडे वारंवार सांगत होतास की जोशीवर भरोसा ठेवू नका, माझ्याकडे केस द्या, तुझीच बदनामी करण्यासाठी मी तुझ्याकडनं केस काढून जोशीकडे दिली, मी किती वाईट आणि मूर्ख वागलो, मला माझ्या वागण्याचा पश्चाताप होतोय, मला माफ करशील का असं म्हणत हात जोडू लागतो, डोळ्यात पाणी येतं.
अर्जुन त्यांना म्हणतो, तुम्ही ना अजिबात असं मनावर ओझं ठेवू नका, मन हलकं करा, मी तुमच्या बाजूने आहे. तेव्हा इथून पुढे कोणाचीही काही टेन्शन घ्यायचं नाही आणि हे बघा आम्ही तुमच्यासोबत आहोत ना. आणि लगेचच मधुभाऊंना आनंद होतो. ते कुसुमताईला सांगतात की नवीन जोडप्याला असं नको जाऊ देऊ, तिची ओटी भर, त्यांचं औक्षण कर. पुन्हा एकदा मग कुसुमताई त्या दोघांची औक्षण करून ओटी भरते सायलीची. त्या दोघांनाही फार आनंद होतो, इतकं कौतुक त्यांचं माहेरी आल्यावर झालंय म्हटल्यानंतर. इकडे प्रिया नेहमीप्रमाणे जेवायला बसते. तिची काकू तिला जेवायला वाढते आणि मग ती म्हणते, हे असलं अन्न तुम्ही काय मला जानवर समजतात का? फ्रीजमधल्या अन्नासारखं थंडगार अन्न आणतात, माझ्यासमोर ठेवतात, हे गारचट मी खाणार नाही, उचल इथून. असं म्हटल्यानंतर लगेच प्रतिमाला राग येतो. तुझ्या भावनांवर ताबा ठेव, तुझ्या काकूशी तू कशी बोलते तुला समजत नाही का? त्यावेळेला ती म्हणते, तू तर माझी आई नसून माझी दुश्मनच आहे, माझं वाटोळं केलं तू. हे बोलल्यानंतर लगेचच तिची काकू म्हणते, तू तुझ्या मनातला हा पहिला विचार काढून टाक, तुझी आई तुझ्यासाठी काही वाईट थोडी चिंतणार आहे, तू असा विचार करते आणि तिचा रागराग करते, खूपच वाईट आहे ही परिस्थिती. आणि प्रतिमा सांगते, मी तुला वाचवले, जिथं प्रेम नाही तिथं आपुलकी नाही, तिथं तू गेली असती तर तुला कधीच प्रेम हा साध्य झालं नसतं, त्यामुळं तू शुद्धीवर ये, स्वतःला सावर. हा सेम डायलॉग सायलीने तिला बोलला होता. मायलेकींचे विचार किती जुळतात, लवकरच या प्रतिमाचं काहीतरी बंदोबस्त करायला हवा असा आता तन्वी विचार करते. घरी आल्यानंतर सायली विचार करत असते की माझ्या मधुभाऊसाठी अर्जुन किती प्रयत्न करताय, खरंच खूप चांगला आहे, सोना आहे एक नंबरी, असं म्हणत त्याचं मग ती मागे जाते आणि त्याचं डोकं दाबून देते, छान प्रकारे मसाज केसांची करून देते. मग तो म्हणतो, मला काम करायचं होतं पण आता माझी मसाज, हेड मसाज इतकी सुंदर झाली, आता मला काहीच नको, झोपायलाच जातो मी. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल की सणावाराचा स्वयंपाक सुनानी करायला हवा असा हट्ट करून सायली म्हणते आज स्वयंपाक मीच करणार, पण तिला विरोध करत असते विमल, जर घरच्यांना कळलं तर कोणी खाणार नाही तुमच्या हातचं, फक्त तुमचे अर्जुन दादाच खातील. पण सायली म्हणते आपण घरच्यांना सांगायचंच नाही ना स्वयंपाक कोणी केला आहे, मग काय करायचं असं विमल विचारते. तेव्हा ती म्हणते स्वयंपाक मी करणार, कोणाचंही लक्ष नसताना, आणि तुम्ही सांगायचं की तो स्वयंपाक तुम्ही केला आहे. आणि सायलीच्या खूप हट्टानंतर विमल मात्र तयार होते. विमल म्हणते मी इकडे दाराकडे लक्ष ठेवते, कोणी आलं की मी तुम्हाला शिट्टी मारून सांगेल. तितक्यात ती दारापर्यंत जाते. तिला समोरून येताना आजी आणि कल्पना दिसते. शिट्टी मारण्याचा प्रयत्न करते पण तिची शिट्टी वाजल्याच जात नाही घाबरून, आणि ती दाराजवळच मागे उभी असते. समोरून कल्पना आणि आजी येते. सायलीला स्वयंपाक करताना पाहिल्यानंतर आता त्यांचा जो बार उडणार तो आता वेगळाच, त्यांचा संताप संताप होणार. सायलीवर पुन्हा एकदा नवीन संकट येणार. इकडे अर्जुन जोशी वकीलच्या ऑफिसमध्ये जातो, त्यांची थेट गच्ची पकडतो आणि त्यांना जाबच विचारतो, असा का वागलास म्हणून. तेव्हा तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊंना मग तो मदत करा म्हणून हाक मारू लागतो. बघा तुमचं जावई कसं माझी कॉलर पकडतोय, मला मारण्याची धमकी देतोय, काहीतरी समजावा ह्याला, याच्या डोक्यात फरक पडलाय का? मधुभाऊ म्हणतो, तो जे काही करतोय ते सत्य आहे, खरं आहे, तू उलटं मला फसवायला निघाला होतास. तेव्हा जोशी गुरु वकील म्हणतात की नाही, मी असं काही केलेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, अर्जुन खोटं बोलतोय. असं म्हटल्यानंतर अर्जुन त्याच्या कानाखाली सणकण वाजवतो आणि म्हणतो, माझ्याकडे पुरावा आहे, पुराव्याशिवाय मी इथे काहीच बोलत नाही. मग तो त्याच्या मोबाईलमधला तो पुरावा त्याला दाखवतो आणि आता उत्तर दे, हे सगळं काय प्रकार आहे? जोशी आता सत्य सांगणार का? पुढे जे काय होईल त्याने जोशीवरतीही नवीन संकट येणार. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.